आज आहे kartik purnima, tripurari purnima. तुम्हाला सगळ्यांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान करण्याला खूप महत्त्व आहे. प्रत्येकाने सांगते तसं दीपदान नक्की करा. आपण काही शुभ दिवशी दीपदान केलं तर आपल्या आयुष्यातल्या ज्या काही संकट, समस्या, अडचणी चाललेल्या आहेत तर त्या दूर जातात. मी नेहमी सांगते, आपण कष्ट करतो, कष्ट करायचे आहे. कष्टासोबत आपल्याला नशिबाची साथ मिळवण्यासाठी शुभ दिवशी काही छोटे मोठे उपाय केले, मनापासून केले तर त्याचा खूप लाभ होतो. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, आज त्रिपुरारी पौर्णिमेला तुम्हाला संध्याकाळी 750 वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. तुपामध्ये भिजवलेल्या, गाईच्या शुद्ध तुपामध्ये वाती भिजवून त्या एकतर तुम्हाला स्वामी समर्थांचा जवळपास केंद्र असेल तिथे, किंवा तुमच्या इथे जवळपास महादेवांचं मंदिर असेल तिथे, किंवा इतर कुठले मंदिर असतील तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन 750 वाती ज्या आहे त्या आपल्याला एकत्रितपणे प्रज्वलित करायच्या आहे, जाळायच्या आहे. आणि वाती संपेपर्यंत तुम्हाला महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवायचा तुम्हाला जप करायचा आहे. जसं की महामृत्युंजय मंत्र म्हणजे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्युर्मुक्षी यमामृतात, हे तुम्हाला कंटिन्यू म्हणायचं आहे. 750 वाती तर आपल्याला जाळायचेच आहे, पण यासोबतच आपल्याला दीपदानसुद्धा करायचं आहे. दीपदान केल्याने काय लाभ होतो आणि कसं करायचं आहे हे पण मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे आज कार्तिक पौर्णिमेला तुम्हाला काही गोष्टींची काळजी पण घ्यायची आहे. काही चुका, भले आपण सेवा नाही करत आहे पण याउलट काही चुका केल्या तर मग आपल्याला वाईट गोष्टींचा सामना करावा लागतो. आणि बघा, काल वैकुंठ चतुर्दशी म्हणजे काल रात्री 12 वाजता आपण हरिहर भेट, भगवान शिव आणि विष्णूंची गळा भेट होत असते, तर त्यांच्या प्रित्यर्थ आपण काही सेवा केली होती, काही उपाय केले होते. तर कथेनुसार त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा या दिवशी वध केला गेला होता. तर त्यामुळे गंगेच्या किनाऱ्यावर किंवा मंदिरांच्या ठिकाणी दिव्यांचा उत्सव साजरा केला जातो, दिवे लावले जातात. म्हणजे वाईटाचा नाश झाला तर त्यामुळे आपल्याला दिवे लावून हा सण जो आहे तो साजरी करायचा असतो. आपल्या आयुष्यात पण काही वाईट गोष्टी घडत असतात, काही वाईट लोकं असतात, आपल्याकडून काही वाईट चुका होतात, वाईटपणे वागलं जातं. तर आपल्या आयुष्यातल्या वाईट गोष्टींचा नाश होण्यासाठी या दिवशी आपल्याला दीपदान करायचं असतं, खूप महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, प्रत्येकाला आता आम्ही खूप भाग्यवान समजतो, नाशिकमध्ये गंगा नदी आहे, तिथे तुम्ही आजच्या दिवशी जर जाऊन बघाल तर अगदी त्या नदीमध्ये सगळीकडे दिवे तरंगत असतात, खूप सुंदर वाटतं. आम्ही सुद्धा दरवर्षी जात असतो. आणि बघा, जो तुळशी विवाह चाललेला आहे, येत्या एकादशीपासून तुळशी विवाह सुरू होतो, तो आजच्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी संपत असतो, dev diwali आज संपत असते. तर आजच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. प्रत्येकाला गंगेवर जाऊन दीपदान करणं शक्य नाहीये. तर हे दीपदान केल्याने काय होतं ते मी पहिले सांगते. तर या कार्तिक पौर्णिमेला संध्याकाळी तुम्ही दिवे लावल्यामुळे अकाली मृत्यू टळण्यासाठी आपल्याला मदत होत असते. अकाली मृत्यू म्हणजे बघा, तुम्हाला मला प्रत्येकाला आपल्याला मृत्यू येणार आहे, ठीक आहे, हे एक सत्य आहे. पण तो कधी येणार, कसा येणार हे आपल्याला माहिती नाही. पण आपण देवाला काय प्रार्थना करतो की कधी अपमृत्यू म्हणजे काही शॉक लागून मरणं, ॲक्सिडेंटने मरणं असा मृत्यू कोणालाही नको असतो. प्रत्येकाला नैसर्गिक जो मृत्यू असतो, अमुक एक वयानंतर आपण म्हणतो की आता सगळं झालेलं आहे व्यवस्थित, त्यानंतर मृत्यू आला तर तो चांगला मृत्यू आपण म्हणत असतो की नाही आता सगळं झालं व्यवस्थित, बस मला एक मृत्यू पाहिजे आहे. तर ते एक समाधानाचा मृत्यू असतो. तर तो नैसर्गिक मृत्यू झाला, पण अपमृत्यू टळण्यासाठी आपल्याला या दिवशी दीपदान करायचं असतं. आपल्या मृतांच्या शांतीसाठी पौर्णिमेच्या आजच्या दिवशी दिव्यांचं दान करायचं असतं. यानंतर कार्तिक पौर्णिमेला दिवे दान केल्यामुळे पितृदोषातून मुक्ती मिळत असते. प्रत्येकाला थोडा मोठ्या प्रमाणामध्ये पितृदोष हा असतो, तो नसणं, तो घालवणं हे खूप गरजेचं असतं, नाहीतर आपल्याला आयुष्यामध्ये खूप संकटांना सामोरं जावं लागतं. यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी तुम्हाला दिव्यांचं दान करायचं असतं. आपल्या कुंडलीमध्ये समजा जर यम, शनी आणि राहू केतूचा प्रभाव जास्त प्रमाणात असेल तर तो कमी करण्यासाठी आजच्या दिवशी दिव्यांचं दान करणं खूप लाभदायी ठरतं. तर आजच्या दिवशी दिवे दान केल्यामुळे एवढा आपल्याला लाभ होत असतो. आता दिव्यांचं दान कसं करायचं आहे, तर सगळ्यात पहिले बघा मी तुम्हाला सांगितलं की 750 वाती तर आपल्याला प्रज्वलित करायच्याच आहे. यासोबतच तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर, मी कालसुद्धा सांगितलं होतं, देवदिवाळी चाललेली आहे, काल हरिहर भेट होती, त्यानंतर आजचा दिवससुद्धा महत्त्वाचा आहे. तर आजच्या दिवशी तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर, यासोबतच तुम्हाला तुळशीजवळ देवाऱ्यामध्ये तुम्ही तेलाचा लावा, तुपाचा लावा चालेल, पण त्यामध्ये जास्त तेल टाका की साधारणतः रात्री 12:30-1 वाजेपर्यंत तो चालू राहिला पाहिजे. यानंतर अजून एक दिवा म्हणजे बघा, तुम्हाला तुमच्या इथे जवळपास कुठे नदी असेल तर त्या नदीच्या, आता आमच्या इथे गंगेच्या इथे तरंगणारे दिवे मिळतात, ते आपण फुलं असतात त्यामध्ये वात असते, ते प्रज्वलित करून आम्ही गंगेमध्ये सोडत असतो. तुमच्या इथे अशी कुठे सोय असेल ना नदीमध्ये दिवे सोडण्याची, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. यानंतर आजच्या दिवशी तुम्हाला कणकेचा दिवा सुद्धा लावायचा आहे. कणकेचा म्हणजे बघा, गव्हाच्या पिठामध्ये मीठ न टाकता किंचित हळद टाकायची आहे आणि कणकेचा एक दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. बघा, जसं मी सांगितलं की पवित्र नदीमध्ये जर तुम्ही आजच्या दिवशी दीपदान केलं तर ते खूप महत्त्वाचं आहे, खूप लाभदायी आहे, खूप आपल्या आयुष्यातल्या दुःख संकट निघून जाण्यासाठी त्याचा फायदा होतो. पण तुम्हाला तसं शक्य नाही आहे, कारण सगळ्यांनाच ह्या गोष्टी ज्या आहेत त्या मिळत नाही, फार लांब लांब जाऊन आपण करू पण शकत नाही. मग कमीत कमी तुम्हाला जसं मी सांगितलं की देवाराच्या इथे मुख्य दरवाजाच्या बाहेर आणि तुळशीजवळ दिवा लावलाच गेला पाहिजे. त्यानंतर आजचा दिवस पौर्णिमेचा आहे, तर त्यामुळे पिंपळाच्या झाडामध्ये बघा भगवान विष्णूंचा वास असतो. पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे, तर त्यामुळे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही. माता लक्ष्मीला भगवान विष्णू हे अत्यंत प्रिय आहे, तर त्यामुळे पिंपळाच्या झाडाला तुम्हाला संध्याकाळी हळद कुंकू अक्षता अर्पण करून पाणी जल अर्पण करायचं आहे, प्रदक्षिणा मारायची आहे आणि तिथे तुम्हाला एक अगरबत्ती आणि दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या अडचणी, गरिबी, दारिद्र्य, दुःख हे दूर करण्यासाठी घराबाहेर, त्यानंतर तुळशीजवळ सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दिवा लावायचा आहे. खूप महत्त्वाचा हा दिवस आहे. आणि यासोबतच बघा, हे तर मी तुम्हाला सांगितलं की काय करायचं, कसं करायचं दिव्यांबाबतीत, पण पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला या व्यतिरिक्त अजून काही गोष्टी ज्या आहेत तर त्यासुद्धा करायच्या आहे. पिंपळाच्या झाडाजवळ तर दिवा लावायचाच आहे. यानंतर विष्णू सहस्रनाम तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर श्री सूक्ताचा तुम्ही एक तरी पाठ करू शकता.
चंद्राला तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. चंद्र बघा पौर्णिमेच्या दिवशी किती सुंदर असतो. जसं आपण कोजागिरी पौर्णिमेला चंद्राकडे बघून तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. पाण्यामध्ये बघा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, थोडं त्याच्यात दूध टाकायचं आहे, हळद कुंकू अक्षता एक फूल टाकायचं आहे आणि चंद्राकडे बघून ते अर्पण करायचं आहे. यामुळे चंद्राला अर्घ्य देणं हे खूप महत्त्वाचं आहे. चंद्राचा आणि सूर्याचा आपल्या आयुष्याशी बराच मोठा संबंध असतो, म्हणून हे करायचं आहे. यानंतर या दिवशी तुम्हाला गाईला संध्याकाळी जमल्यास तुम्हाला गोमातेला जमेल ते तुम्ही खायला द्या, चारा द्या, काही तुम्ही देऊ शकतात. बऱ्याचशा गोठ्यांच्या इथे किंवा बघा गोशाळा असते तर तिथे आपण पैसे द्यायचे, ते चारा देतात आणि तो आपण गायींना खाऊ घालू शकतो. त्यानंतर तुम्ही गूळ वगैरे अन्न काही अन्न तुम्ही गाईला देऊ शकतात. दान करा, गरजूंना, अपंगांना, दुःखी व्यक्तींना तुम्हाला दान करायचं आहे. दान नेहमी सत्पात्री केलं पाहिजे. या व्यतिरिक्त बघा मग आजच्या दिवशी कुठल्या चुका करू नये ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बघा पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शक्यतो घरामध्ये बघा मांसाहार वगैरे या गोष्टी टाळायच्याच आहे. मांसाहार झालाच नाही पाहिजे प्लीज. अमुक एक दिवशी तुम्ही म्हणाल की ताई आमच्या इथे खाल्लंच जातं वगैरे, पण काही दिवस तुमच्या घरामध्ये पाळलेच गेले पाहिजे. शुभ दिवशी जर अशा अशुभ गोष्टी घरामध्ये झाल्या ना तर त्याचे खूप वाईट परिणाम होतात. यानंतर घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी आजचा दिवस तर देवदिवाळीचा आहे. जसं मी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सांगितलं होतं रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला लाईट वगैरे सगळीकडचे लाईट चालू ठेवायचे आहे, आकाशकंदील सगळं चालू ठेवायचं आहे. तसंच आजच्या दिवशी घरामध्ये कुठेही कुठल्याही कोपऱ्यात अंधार ठेवू नका. गॅलरी असेल, टेरेस असेल, काही टॉयलेट बाथरूम सगळे लाईट तुम्हाला कमीत कमी 12पर्यंत चालू ठेवायचे आहे. आणि आजचा शेवटचा दिवस असतो आकाशकंदील आणि लाईटिंगचा, त्यानंतर आपण आकाशकंदील लाईटिंग उद्याच्या दिवशी काढून घेऊ शकतो, म्हणून ते सुद्धा आपल्याला चालू ठेवायचं आहे. तामसिक अन्न तुम्हाला ग्रहण करायचं नाहीये. यानंतर घरामध्ये ज्येष्ठांचा अपमान, काहीतरी वाईट शब्द अपशब्द घरामध्ये बोलले जाऊ नये याची तुम्हाला काळजी घ्यायची. भांडण, वादावाद, कटकटी या टाळल्याच गेल्या पाहिजे. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. दान नक्की करा. सांगितल्याप्रमाणे तुम्ही दिवे जे आहे ते प्रज्वलित करा, खूप याचा आपल्या आयुष्यामध्ये लाभ होत असतो. तर बघा ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.